नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील आघाडीची बातमी म्हणजे तेजश्री प्रधान. प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यानंतर तेजश्रीने काही काळ ब्रेक घेतला. त्यानंतर ती पुन्हा नव्या मालिकेत दिसणार असल्याची चर्चा रंगली आहे. तेजश्रीने प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यानंतर ती पुन्हा कोणत्या नवीन मालिकेत दिसणार याची चाहत्यांना उत्सुकता होती. तर तिच्यासोबत कोणता मुख्य अभिनेता दिसणार हे देखील जाणून घेण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक होते. तर त्याची माहिती समोर आलेली आहे. तेजश्री आणि सुबोध भावे यांची नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका झी मराठीवर लवकरच सुरू होणार आहे. ही एक प्रेमकथा असणार आहे. मालिकेचं नाव, इतर कास्ट आणि रिलीज डेट लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. याआधी या जोडीने तदेव लग्नम सिनेमात काम केलं होतं. हा सिनेमा अनेकांना पसंत पडला होता. आता टेलिव्हिजनवर ही जोडी पहिल्यांदाच प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. ही बातमी सोशल मीडियावर व्हायरल होताच अनेक प्रेक्षकही आनंदी झाले आहेत. तर मित्रांनो, आपण तेजश्री प्रधान हिला पुन्हा मालिका विश्वात पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.